हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? Welcome back to my channel. आज आहे गुरुवार, पहिला गुरुवार मार्गशीर्षातला. तर सकाळी उठून आज मी वॉकिंगला तर गेले नाही आहे, पण सुरुवातीलाच म्हणजे झाडून पुसून घेतलं. जसं म्हणजे मला ॲक्च्युली आज देव पण धुवायचे होते. जनरली मी ॲक्च्युली काल देव धुणार होते, पण काल माझ्या स्पायकीने मला हॉस्पिटलची फेरी लावलेली. त्यांनी स्वतःला कानाची इथे फाडून घेतलेलं आणि पूर्ण रक्तबंबाळ झालेला तो. तर मला त्याला काल घेऊन जावं लागलं. त्याच्यामुळे आज माझं हे सगळं कामं खूप जास्त झाले आहेत. तर मी इथे हे कॅम्प आता जे मी तुम्हाला दाखवलं ते कॅम्फरचं सोल्युशन आहे. ॲक्च्युली खूप छान आहे. एक कापराचा छान वास येतो. मी ते ऑनलाईन बघितलेलं ॲक्च्युली, इंस्टाग्रामवरून मी बघितलेलं आणि मी मागवलं आणि मी खूप सॅटिस्फाईड आहे. आणि हे मी खडा नमक टाकते. माझी आजी म्हणायची की निगेटिव्ह एनर्जी पूर्ण संपते ह्याच्यानी, म्हणजे निगेटिव्ह एनर्जी फिरकत नाही, आपल्या घरात प्रवेश करत नाही असं. तर तिचं मी ऐकून मी लिटरली हे मी ट्राय करत नव्हते, पण एक महिना झाला मी टाकते आणि मी पॉझिटिव्ह रिझल्ट खरोखर बघते आहे की खूप एनर्जी म्हणजे प्रसन्न वाटतं ॲक्च्युली. नाहीतर खूप अशी विचित्र होत होतं, म्हणजे एकटं बसल्यावर काहीतरी विचित्र डोक्यात विचार यायचे. सो माझ्यासाठी तर पॉझिटिव्ह झालं आहे हे, आणि हे मी आता कॅरी ऑन करणार आहे. तर ही माझी ॲक्च्युली मुलीची रूम आहे. ती बघा, तुम्हाला दिसेल की मी आता तिचे झाडून पुसून घेते, पण तिचा बेड इतका मेस आहे. रोज मी आवरते आणि रोज ती तेवढाच पसारा करून जाते. इवन तिचं स्टडी टेबलसुद्धा तुम्हाला दिसेलच बघा. तर हे बघा, तिने <laughs> डूज अँड डोंट्स लावले आहेत स्वतःच्या डोरवर. आत्ताची मुलं काय म्हणता नाही का? I hope तुमच्याकडेही एखाद मूल असं असेलच. तर इथे मी आता आले आहे आंघोळ करून मंदिर स्वच्छ करायला. आज मला वैभव लक्ष्मीची पूजाही करायची आहे. तर मी सगळे देव धुत आहे. आता सगळे देव मला घासून चांगले स्वच्छ करायचे आहेत. तर बघा तुम्ही पुढे. मंदिर स्वच्छ करायला मला कमीत कमी 1 तास लागतो, कारण एवढ्या बेल्स आम्ही लावून ठेवल्या आहेत, देव पण आहेत तेवढेच. तर ते सगळं धुवायला, प्रत्येक गोष्ट म्हणजे स्वच्छ करायला थोडा वेळ जातोच, तरी काही ना काहीतरी राहून जातच. असं तुमच्याबरोबरही होत असेल, I am sure. किंवा जेव्हा आपण घरात म्हणजे एकटं काम करणारे असतो तेव्हा थोडंसं हेक्टिक होतं सगळं. हे बघा, इथे मंदिरात आम्ही एक स्टेप बनवून ठेवली आहे, जेणेकरून आम्हाला देव वर खाली असे ठेवता येतील. आम्ही तसं मांडून ठेवलं आहे, कारण पूर्वी आम्ही सरळ ठेवायचो आणि ते मग असं व्हायचं की देव आम्हाला दिसायचे नाहीत. सगळे देव दिसले पाहिजेत म्हणून एक स्टेप बनवली आहे. हे 2 हत्ती आहेत, अँटिक्स आहेत, त्याच्यावर आम्ही मंदिर उभं ठेवलं आहे. फिक्स आहे, पडणार का नाही आहे. हा दिवा मी अमेझॉनवरनं मागवलेला आणि तो इतका छान आहे ना आजही, त्याला जवळजवळ मागवून 1 वर्ष झालं आहे. तर इथे मी झाडांची रचना केली आहे.
मंदिराच्या वरती. खूप मजा, मस्त हिरवगार असं छान वाटतं नाही का, देवालाही प्रसन्न वाटेल की मला हिरवळीत ठेवलंय छान. तर हे बघा, मी इथे देव आता घासून घेते. पितांबरीने खरोखर नखांची खूप हालत होते. बघा, माझ्याकडे मला वेळी ग्लोव्ज नाही मिळालेत, तर तुम्ही जर ग्लोव्ज वापरत असाल तर चांगली गोष्ट आहे, कारण इथे म्हणजे पितांबरीचं सगळं हे नखांमध्ये घुसतं ना, ते काढायला खूप वेळ जातो and this is really hectic. तर हे बघा तुम्ही, आता मी एक एक देव सगळे स्वच्छ करून घेते. बघा सगळे स्वच्छ झाले छान. तर बस आता या बेल स्वच्छ कर. ही बेल आहे जी मी दिव्याच्या वरती असते ती, त्याच्यामुळे काळवंडली आहे, तिला स्वच्छ करायला थोडा वेळ लागतोय मला, म्हणजे एवढी स्वच्छ नाही होते जेवढी ती स्वच्छ होती. तर इथे मी आता वैभव लक्ष्मीचं डेकोरेशन चालू केलं आहे. हे बघा, इथे मी फुलं, आर्टिफिशियल फुलं आहेत ती मी लावली आहेत. आता माझी पूजाही मांडून झाली आहे, मी आरती करते. बघा तुम्ही, I hope तुमची पूजा झाली असेल मांडून. चला तर वैभव लक्ष्मीची तुमच्यावर कृपा राहोत. Bye, take care friends. माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज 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 मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमचे फोटोही अपलोड कराल वैभव लक्ष्मीचे पूजा केल्याचे, तर मला आणखीन आनंद होईल, माझा आनंद द्विगुणित होईल. चला तर मला आता खिचडी बनवायची आहे माझ्या, म्हणजे मी ॲक्च्युली सकाळी फळं खाल्ली आहेत फक्त आणि आता मला खिचडी बनवायची आहे. तर चला भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. आणि आता मी तुम्हाला रोज भेटायला येणार आहे, त्याच्यामुळे माझं चॅनल सबस्क्राईब करा. बाय.